राज्यभर चर्चा झालेल्या अनगर नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाची निवडणूक स्थगित, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा आदेश. अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची निवडणूक स्थगित करण्यात आलेली आहे. आता सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार पुढील कार्यवाही होणार आहे. याबाबत जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश जारी केले. अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर त्यांच्या विरोधात राज्यभर येथील दहशतीची मोठी चर्चा झाली. आता या निवडीला स्थगिती देण्यात आलेली असून सुधारित कार्यक्रमानुसार येथे पुढील कार्यवाही होणार आहे. त्यामुळे अनगर नगरपंचायतीची निवडणूक कधी होईल याबाबत आज सविस्तर स्पष्टता येईल. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा नगरपालिका आणि अनगर नगरपंचायतीच्या अध्यक्षपदासाठी निवड प्रक्रियेला स्थगिती आदेश दिले असून आता सुधारित कार्यक्रमानुसार येथील निवडणूक प्रक्रिया घेतली जाईल असे आदेश देण्यात आले आहेत. Bureau report, SBN Marathi, Angar.